नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. देवेंद्र फडणवीसांनी लोकसभेसाठी कंबर कसली. फेब्रुवारीपासून दररोज तीन सभा घेत का सभा घेत करणार महाराष्ट्राचा दौरा. वेळापत्रक लवकरच होणार जाहीर. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने विशेष रणनीती आखली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकण्याचा निर्धार भाजपने केला आहे. याच निवडणुकीवर महाराष्ट्रातील विधानसभेचे गणित अवलंबून असणार आहे. यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचाराला झटका उडवून देणार आहेत धडाका उडवून देणार आहेत. फडणवीस राज्यभर मॅरेथॉन दौरा करणार असून रोज तीन सभा घेत भाजपला चांगल्या जागा मिळाव्या यासाठी प्रयत्न करणार आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचाराच्या मैदानात उतरणार असले तरी अजून त्यांचे दौऱ्यांचे वेळापत्रक जाहीर झाले नाही. मात्र ते फेब्रुवारीपासून दररोज तीन सभा घेणार आहेत अशी माहिती समजावत असून लवकरच या दौऱ्यावर वेळापत्रक जाहीर होणार अशी माहिती आहे. महायुतीच्या आमदार आणि खासदारांसोबत फडणवीस प्रचार करणार आहेत. केंद्रात नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपने कंबर कसली असून त्यांचाच हा एक भाग म्हणून उत्तर प्रदेशनंतर मोठे राज्य असलेले असलेले महाराष्ट्रावर भाजपने लक्ष केंद्रित केले आहे. राजकीय विश्लेषक यांच्या मते दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्र मुख्यमंत्रिपदासंदर्भात निर्णय घेऊ शकतो. पण गेले काही दिवस सोशल मीडियावर भाजपने तीन राज्यात नव्या चेहऱ्यांना संधी मिळाल्याची महाराष्ट्रातही त्यांची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे अशी चर्चा सुरू असताना झाले असे की भाजप नेते विनोद तावडेसारख्या दुसऱ्या फळातील नेत्यांची लॉटरी लागण्याचे चिन्ह आहे अशी चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर फडणवीसांकडून हे दौरे आयोजित करण्यात आले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यापैकी महायुतीने पंचेचाळीस जागांपेक्षा जागा जिंकण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्यातच एक भाग म्हणून भाजपने फेब्रुवारीपासून राज्याच्या प्रचाराला झटका धडाका लावण्याचा निश्चित केला आहे. राज्यातील भाजपचा चेहरा असलेले देवेंद्र फडणवीस या निमित्ताने राज्य पिंजून काढणार आहे. महाराष्ट्र लोकसभा एकूण अठ्ठेचाळीस जागा असून सर्व्हेमध्ये जनतेचा महाविकाला पाठिंबा असल्याचे दिसून येत आहे. आज जर महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक झाली तर सर्व्हेनुसार भाजप महायुतीला एकोणावीस एकवीस जागा मिळाल्या असत्या तर महाविकास आघाडी सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळवल्या असत्या. इतरांना शून्य ते दोन जागा मिळवल्या असत्या. मतांच्या टक्केवारीनुसार भाजपला अडू सत्याऐंशी टक्के, काँग्रेसला एक्केचाळीस टक्के आणि इतरांना बावीस टक्के मते मिळाली असे चित्र दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.